गडहिंग्लजमध्ये असणारे दैनिक तरुण भारतचे सर्वेसर्वा श्री जगदीश पाटील साहेब यांच्याशी केलेली आमची ही एक बातचीत. पाटील सर, आपलं Mi Gadhinglajkar या कार्यक्रमामध्ये सर स्वागत करतो.
नमस्कार.
सर, मला असं वाटतं जनता, लोक आणखीन प्रशासन प्रतिनिधी यांच्यामध्ये जे एक ब्रिज असतं किंवा एक दुरी असते किंवा एक वाट असते, त्याच्यामध्ये जर आम्हाला कोणाला जर करता चालायचं असेल तर मला एक असं वाटतं की पत्रकार हे एक व्यक्तिमत्व असं आहे की त्यांचा आधार घेऊन सगळेजण चालत असतात. तर आपण एक गडहिंग्लजमध्ये जाणकार पत्रकार, अभ्यासू पत्रकार म्हणून गडहिंग्लजकरांना कोणत्या गोष्टी हव्या आहेत असं आपण नमूद करू इच्छिता सर?
गडहिंग्लज शहराची वाढती लोकसंख्या, गडहिंग्लज शहराचा वाढता विकास, गडहिंग्लज शहराच्या सभोवती वाढणारी नगरं पाहता गडहिंग्लज शहरात अजून करण्यासारखं खूप आहे.
अच्छा.
तरी पण शहरात प्रकर्षानं मी गेले 18-20 वर्ष काम करत असताना प्रकर्षानं जाणवतं की महिलांसाठी ठिकठिकाणी जी शौचालयांची गरज आहे, स्वच्छतागृहांची गरज आहे, ती मात्र फार कुठेच दिसत नाही.
हां सर. हां.
त्यांच्याबरोबर येणाऱ्या महिलांच्यासाठी जी सोय पाहिजे, सुविधा पाहिजे, ती आपल्याकडे नाही.
बरं.
सातत्याने याबाबत मात्र आश्वासने दिली जातात की आपण ठिकठिकाणी महिलांसाठी शौचालय उभं करू, स्वच्छतागृह उभं करू, पण आजपर्यंत मला झाल्याचं दिसत नाहीत.
बरोबर. बरोबर.
आश्वासनं दिली, आश्वासनं झाली, गेली.
बरोबर.
आणि हे तातडीनं येणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या मंडळीने असो, तातडीने हे प्राधान्यानं करण्याची गरज आहे. आज सक्षम महिला निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारांची यादीवर लक्ष फिरवता सक्षम सुशिक्षित महिला आज रिंगणात आलेल्या आहेत.
बरं. अच्छा. हां.
ते पाहता भविष्यात 5 वर्षात हे प्रश्न सुटेल असं एक मला आशा आहे.
हां.
त्यापाठोपाठ गडहिंग्लजला नाट्यगृहाची फार मोठी परंपरा आहे. इथल्या एका नाटकानं राज्यस्तरापर्यंत मजल मारलेली आहे.
बरं.
आता तर बरेच लोक आपले बघणारे आहेत, बरेच लोकांना ती गरज आहे.
हां.
चित्रपटापेक्षा नाट्यकलेवर प्रेम करणारे इथला वसा आहे काय माहीत नाही, पण नाट्यावर प्रेम करणारे लोक भरपूर प्रमाणात आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि त्याचा विचार करता गडहिंग्लजला एक सुसज्ज नाट्यगृह व्हावं यापूर्वीपासून आमची कल्पना आहे.
हां.
गेले 2 बॉड्यांना म्हणजे 2 5-5 वर्षाच्या दोन कारकीर्द संपल्या. एकदा जनता आघाडी गेली, आता गडहिंग्लज शहर विकास आघाडीचा कारकीर्द कालावधी संपतो आहे.
बरोबर.
दोन्ही वेळेला मी हे सातत्यानं नाट्यगृह झालं पाहिजेत असं मी कार्यकर्ता नाट्य चळवळीतला म्हणा किंवा एक प्रेम म्हणा किंवा पत्रकार म्हणा म्हणून सातत्यानं केलेलं आहे.
हां, किंवा एक आपण पत्रकार या नात्यानं पण मांडलेला आहे. बरोबर सर.
आता ते शेवटच्या टप्प्यात येऊन बसले की विधी शिंदे हायस्कूलच्या बाजूची जागा नाट्यगृहासाठी आरक्षित केले, तिथं
हां सर. म्हणजे त्याला बराचसा पाठपुरावा करावा लागला आपल्यासारख्या लोकांना पण.
पाठपुरावा करावा लागला आणि सत्तेत असणाऱ्या मंडळीकडून ते होऊ शकतं, निधी मिळू शकतो.
बरोबर.
कारण रत्नागिरीला उमेश शेट्टीनं 2 कोटीचं नाट्यगृह उभं केलं केवळ केंद्राच्या
म्हणजे सर याला राज्य आणि केंद्राची पण काही मदत होऊ शकते का सर?
होय, राज्य आणि केंद्राचीच पूर्ण मदत होते, फक्त तुमची जागा द्यायची.
अच्छा. बर बर बर.
आता जसं क्रीडा संकुलनाचा प्रश्न आपल्या गडहिंग्लजचा आहे की फक्त तुम्ही जागा द्या, बाकी सगळं शासन करणार.
बरोबर. किंवा बरेच प्रश्न आपले अजून कागदावर पण आहेत सर.
हां, कागदावर पण आहेत.
बरोबर.
ते नसल्यामुळं बरीच नाटकं सावंतवाडीपासून परत जातात, कोल्हापूरपासून परत जातात.
अच्छा. हां हां.
त्यांना 4-4 प्रोग्राम घ्यायचे झाले तर गडहिंग्लज त्यात घेऊ शकतात.
घेऊ शकतात. बरोबर.
आणि ऑलरेडी डॉक्टर गोकाकर, प्राचार्य खिचडीसारखे लोक आमच्यात काम करत असताना गडहिंग्लज नाट्यगृह नाही हेही बरं वाटत नाही, शोकांतिका आहे.
ही एक शोकांतिका पण म्हणावी लागेल.
आणि येणाऱ्या सत्तारूढ मंडळींनी याच्यावर प्राधान्याने लक्ष, वीज, वारा, पाणी कितीही गेलं तरी ते तुमचे प्रश्न राहणार, गटारीचा प्रश्न राहणार, आरोग्याचा प्रश्न राहणार, रस्त्यांचा प्रश्न राहणार.
बरोबर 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 बरोबर.
कितीही सरकारी आली, कितीही गेलं,
किंवा सर जरी चांगल्या गोष्टी केल्या तरी लोकांच्या अपेक्षा पण वाढत जाणारच आहे.
अपेक्षा वाढत जाणार.
बरोबर
त्याच्याऐवजी ही वेगळी कलाटणी जर देऊन एक चांगल्या पद्धतीने एक नाट्यगृह जर उभं केलं, कारण आज ही राजकीय पक्षाच्या सभा घ्यायच्या झाल्या तर कुठं घ्यायचा हा प्रश्न आहे.
बरोबर. हां. बरोबर.
एखादा राज्य लेवलचा एखादा कार्यक्रम घ्यायचा झाला तर कुठं घ्यायचा हा प्रश्न आहे.
हां
कार्यालय शोधाशोधीपासून ते खुर्च्या शोधाशोधीपर्यंत त्यात निम्मी
हां. एनर्जी खर्च होते आपली बऱ्याच वेळ.
ताकद संयोजकांची जाते. त्यामुळे हे नोकरी बाबा कार्यक्रम अशी अवस्था आहे.
<laughs> बरोबर.
त्यासाठी येणाऱ्या सत्तारूढ मंडळींनी याच्यावर
म्हणजे एका छत्राखाली सगळं मिळावं अशी आपण अपेक्षा करता सर.
हो नाट्यगृह मिळावं, त्याचा तुम्हाला गडहिंग्लजकरांनाही फायदा होईल. बरं, त्यातनं दुसरं उत्पन्नाची बाजू आहे, म्हणजे ते काय फुकटच आहे असं नाही, उत्पन्नाची बाजू आहे.
बरोबर बरोबर. सर तो आस्पेक्ट जो आहे उत्पन्नाचा, तो कसा चालवायचा, रन करायचा, हे मला वाटतं गडहिंग्लजकरांना आमच्या अजून काही मुलाखतीतून दिसणारच आहे सर.
होय होय
आणखीन आपण पत्रकार म्हणून पण त्याच्यावर प्रकाश ज्योत टाकत असाल, चांगलीच गोष्ट आहे सर.
होय होय.
की आपल्या गडहिंग्लजच्या कारभारामध्ये किंवा गडहिंग्लजचं जे सभागृह आहे त्याच्यामध्ये एक जनरेशन असं दिसतं की टोटली यंग जनरेशन. आपण जर करता एक पाठीमागचा एक 15 ते आत्तापर्यंत जर कारकीर्द बघितली तर एक यंग जनरेशन असतं, आणखीन एक वयस्कर जुने जाणकार लोक पण लोकप्रतिनिधी आपल्याकडे आहेत. तर यांच्यामध्ये जर करता आपल्याला समन्वय साधायचा असेल, बऱ्याच वेळा गोंधळ होतो, काही विकासाची कामं रखडली जातात, तर यांच्यामध्ये जर करता आपल्याला एकत्रितकरण करायचं असेल किंवा सगळ्यांच्याच विचारांचं संगोपन करायचं असेल तर आपण पत्रकार म्हणून सर याच्यावर काय प्रकाश ज्योत टाकाल सर?
मी तरुण भारतला काम सुरू केल्यापासून आता येणारी बॉडी मी 5वी बॉडी बघतोय.
बरं सर.
म्हणजे एवढं कुठल्या नगरसेवकाच्याही नशिबी असेल असं वाटत नाही.
अच्छा सर.
एकूण काय होतं की लाटमध्ये म्हणा किंवा एक गटातटाच्या राजकारणात म्हणा काही तरुण येतात, तो लोकशाहीचा हक्क आहे, निवडून आला म्हणजे तो लोकप्रतिनिधी आहे, तो नाकारण्याचा मला अधिकार नाही.
अच्छा सर. बरोबर बरोबर बरोबर.
तिथल्या लोकांनी निवडून दिला म्हणजे तो लोकप्रतिनिधी.
हो.
पण अशा लोकप्रतिनिधींना प्रशिक्षण देण्याची आज गरज आहे.
अच्छा सर.
17 नगरसेवक आल्यानंतर त्यांना काय सभेत बोलावं, नेमका कोणता विषय मांडावा, कोणत्या विषयाला विरोध करावा, कोणत्या विषयाला विरोध करू नये, विकासाचा मुद्दा काय आणि विकासाचा मुद्दा नाही काय, हे जर समजून सांगण्याची त्यांना जर वेळ आली तर बरीच विकासाची कामे हलकी होतील.
बरं. हां.
कारण प्रशासन काय करत असतं की तुमच्यातला गोंधळाचा फायदा घेऊन बऱ्याच वेळेला प्रशासन कामं रखडत ठेवत असतं.
<laughs>
हे होऊ नये यासाठी तुमची 17च पाहिजे. तुम्ही निवडून येण्यापूर्वी बरोबर आहे, मी जनता दलाचा, मी राष्ट्रवादीचा, मी राष्ट्रीय काँग्रेसचा, मी शिवसेनेचा, मी भाजपचा, मी जनसुराजचा, त्याच्याबद्दल आमचं दुमतही नाही.
बरोबर. हां. बरोबर.
निवडून आल्यानंतर तुम्ही 17 जण गडहिंग्लज शहराचे नगरसेवक,
म्हणजे तुम्ही ज्यावेळेला सभागृहात जाता त्यावेळेला गडहिंग्लजकर म्हणून.
त्यावेळेला गडहिंग्लज शहराचे नगरसेवक, सभागृहाच्या बाहेर तुमचे राजकीय पायताना बाहेर ठेवली पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
सभागृहात आल्यानंतर तुम्ही गडहिंग्लज शहराचे नगरसेवक आहात ही भूमिका ठेवूनच काम केली पाहिजे.
हां. आणि विकास हा एकच.
विरोधाला विरोध करून विकास साधता येतो असंही नाही.
बरोबर. अच्छा. हां.
20 कामं एखाद्या विषय पत्रिकेवर असतील आणि 2 विषयाला जर विरोध करायचे असेल तर ते सत्तारूढ गटाचे किंवा विरोधक तो त्या 2 विषयावर विरोध करतोय म्हणून त्याचे 2 विषय असणारे ह्यांनी विरोध करायचे. मग यातून जो गोंधळ होतो त्यामुळे एकूण टोटल विकास कामावर परिणाम होतो, खीळ पडली जाते, बऱ्याच वेळेला निधी परत जाण्याचे प्रकार होतात.
खीळ पडली जाते. बरोबर.
त्यामुळं येणाऱ्या नगरसेवकांना सक्षमपणे प्रशिक्षण देण्याची आज गरज आहे.
अच्छा सर.
ज्येष्ठ नगरसेवक सभागृहात असणं ही काळाची गरज आहे. ज्येष्ठ नगरसेवक असल्यानंतर एक सभागृहावर जो वचक असतो, आता विसर्जित सभागृहात बघायला गेलं तर भिकाजीराव मोहिते ज्येष्ठ नगरसेवक होते, दत्तात्रय बर्गे शेवटचे उपनगराध्यक्ष आता ज्येष्ठ नगरसेवक होते.
हां सर. हो, आपले दत्तासाहेब बर्गे पण होते. हो सर. हो.
बऱ्याच वेळेला ते उठून उभारले की सगळे गप बसायचे. भिकाजीराव मोहितेने एखादा मुद्दा मांडला की व्यवस्थित मांडायचे, पण त्याच वेळेला नवीन तरुण जे आलेत त्यांच्याकडे मांडत असताना काय मांडतोय मी, कशासाठी मांडतोय, माझा मुद्दा काय आहे, हे पेपरला उद्या काय बातमी येईल, ह्याचा विचार करायचा नाही.
हां. हां सर. बरोबर.
फक्त आडवं तिडवं भांडणं बोलणं, त्याचा परिणाम शहराच्या विकासावर होतो आणि यावर एकूण सगळं रखडलं जात आहे.
हां. हां.
हे सातत्यानं समोर येते, सातत्यानं वृत्तपत्रात येते की हा मुद्दा चुकीचा गेला किंवा काही गेला. खाजगी ती बऱ्याच वेळा नगरसेवकांना सांगतो की हे तुमचं चुकीचं बोलणं झालं, पण हे बोलणं चुकीचं जाण्यापेक्षा त्याचा राजकीय गडतड असतो, त्याचा कुठेतरी संबंध असतो, त्याला कुठेतरी इंटरेस्ट असतो, त्यातून ते होत असतं.
बरोबर. हां सर.
पण शहराच्या विकासासाठी यांना जर काय बोलायचं काय बोलायचं नाही, कसे ठराव आणायचे कसे ठराव आणायचे नाहीत, हे जर आपण ठरवलं तर फार चांगल्या पद्धतीने शहराचा येणारा निधी वापरू शकतो.
हं, हं. हां. हां सर.
आज केंद्र सरकारने राज्य सरकार 11 वित्त आयोग असू देत, दलित वस्ती सुधारणा योजना असू देत, बरेच फंड केंद्राकडे आणि राज्याकडे तयार आहेत.
बऱ्याचशा योजना किंवा फंड. बरोबर.
फक्त त्या योजना हुडकल्या पाहिजेत, त्या योजना शोधल्या पाहिजेत आणि त्या आणल्या पाहिजेत.
हां सर. म्हणजे त्याचा अभ्यास झाला पाहिजे.
मग हा झाला पाहिजेत.
अभ्यास पण झाला पाहिजे.
मग म्हणायचं डॉक्टर सुर्वेनी ही योजना आणली होय, मग जगदीश पाटलांनी त्याला विरोध करायचा.
अच्छा. हां.
हे प्रकार थांबले पाहिजेत.
बरोबर बरोबर.
सुर्वेनी आणले भले त्याच्या प्रभागात होईल, पण उद्याचा 16 लाखाचा निधी वापरताना सुर्वेच्या प्रभागातला जर काम झालं तर ते वगळूनच तुम्ही 16 लाख वापरणार ना.
बरोबर. बरोबर.
म्हणजे याचा अर्थ सुर्वेच्या वॉर्डातलं काम झालं तर जगदीश पाटलाच्या वॉर्डातलं काम राहणार असं म्हणायची काय गरज नाही.
राहणार असं नाही आहे. बरोबर. म्हणजे तो निधी सर्वांच्यासाठीच वापरला जाणार आहे.
उलट आता नगर विकास आपले नगरपालिकांचे एक आमदार असतात, आमदार महादेवराव महाडिक.
हो. हो.
किती नगरसेवकांनी भांडून त्यांच्याकडनं निधी आणला.
अच्छा,
ते आमचे नगरसेवक आहेत, गडहिंग्लज शहराचे नगरसेवक आहेत, गडहिंग्लज शहराचे आमदार आहेत,
बरोबर बरोबर. म्हणजे आपली स्थानिक स्वराज्य संस्थेतून निवडून गेले.
निवडून गेलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे हे आपली एकी नाही म्हणून हे गोंधळ हा हो आणण्याचा.
म्हणजे आपला त्यांच्यावर हक्क असतो की निधी मागण्याचा, त्यांच्याकडून निधी आणण्याचा. मग सर मीच तुम्हाला ते जे आता विचारतोय की हा जर नवीन जुना जर संगम आपल्याला करायचा असेल तर ती मेख कशी साधता येईल आपल्याला सर?
यासाठी पॅनेल रचना करतानाच त्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
अच्छा, हां,
पॅनेल रचना करतानाच तरुणांच्या बरोबर ज्येष्ठांनाही रिंगणात आणणं हे पॅनेल प्रमुखाचं काम आहे.
बरोबर.
ते आपण काय करू शकणार नाही आणि आपल्या हातातही नाही,
हां, म्हणजे ह्या नवीन नवीन पिढीनं जुन्यांचा पण थोड्या विचारांचा वारसा घेऊनच त्याच्यामध्ये नवीन संगोपन केलं पाहिजे.
तरच ते शक्य आहे.
अच्छा सर,
आम्ही ठरवून सभागृहाच्या बाहेरचे लोक ठरवून आपण काय उपयोग होणार नाही.
काय उपयोगाचं नाही.
त्या गडहिंग्लज शहराच्या कोणत्याही विकास कामाचं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी ही दोन चाक आहेत.
हां हां, बरोबर बरोबर.
एक चाक जर व्यवस्थित नसेल तर प्रशासन आराम काम करणार.
अच्छा सर,
हे जर चाक व्यवस्थित असेल, 12 आऱ्या ह्याच्या ज्या आहेत, आता 17 नगरसेवक म्हटल्यावर 17 आऱ्या, 17 आऱ्या जर चाकाच्या व्यवस्थित असतील तर प्रशासनाचे चाक बरोबर येणार.
बरोबर बरोबर सर,
त्याचा फक्त जो चालवणारा नगराध्यक्ष किंवा उपनगराध्यक्ष जर व्यवस्थित असेल असतील तर आपल्याला विकासाला काय अडचण नाही.
बरोबर. म्हणजे ड्रायव्हर व्यवस्थित पाहिजे.
मग जुने नगरसेवक असू देत, नवीन नगरसेवक असू देत, वयोवृद्ध असू देत, तरुण असू देत, पण यांना समजून सांगण्याची गरज आहे.
बरोबर.
आजही ग्रॅज्युएट लोक आज आमच्या पॅनेलमध्ये रिंगणात आलेले आहेत, सगळ्या पॅनेलमधनं रिंगणात आलेले ग्रॅज्युएट तरुण आहेत.
म्हणजे आता टोटल जर आपण सगळ्या आघाड्या बघितल्या तर त्याच्यामध्ये
बघितले तर त्याच्या पलीकडं चांगल्या सुशिक्षित महिला आहेत आज रिंगणात येऊ इच्छित आहेत, राखीव धोरणामुळे असू द्या कशाबद्दल त्या तयार आहेत.
बरोबर बरोबर, कशाही मुळे असू दे.
फक्त त्यांना हे बाबा चांगलं आहे आणि हे वाईट आहे हे कुणीतरी सांगण्याची गरज आहे.
बरोबर बरोबर,
हे पॅनेल प्रमुखांनी जर सांगितलं तर ते शक्य आहे, नाहीतर काय परत 5 वर्ष जा.
चाललं तर चाललं. पाटील सर, आपण एक पत्रकार आहात, त्याचबरोबर एक सुजाण नागरिक देखील आहात. तर सर, गेले 15-20 दिवस आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तर सर, आपण एक पत्रकार म्हणून किंवा आपण एक जाणकार नागरिक म्हणून आम्हाला या कार्यक्रमाच्या विषयी काय मार्गदर्शन करू शकाल का, किंवा आम्ही करत असलेला प्रयत्न आपल्याला काय योग्य वाटतो, अयोग्य वाटतो का सर?
Mi Gadhinglajkar काल मी एक भाग बघितला, बरं वाटलं, कुणाचा तरी प्रयत्न होतोय.
धन्यवाद सर.
काल माझ्याकडं जी मराठीवाले येऊन गेले, आज ई टीव्हीची माझी स्वतःची मुलाखत झाली.
हां सर, बरोबर
शिंदे साहेबांची जवळनं मुलाखत घेतली, नामदार कुपेकर साहेबांची जवळनं मुलाखत घेतली, चव्हाण साहेबांची जवळनं मुलाखत घेतली, आज ई टीव्हीची मुलाखत झाली.
बरोबर,
पण राज्यस्तरावरचे चॅनेल काम करत असताना फार मर्यादित त्याला प्रसिद्धी मिळते आणि आपली दुखणी आपण मांडायची असतात आणि आपल्या आईजवळच रडायचं असतं.
हां सर,
गडहिंग्लजकरांच्या निमित्तानं मी गडहिंग्लजकर म्हणून गडहिंग्लजकरांची दुःख किमान नगरपालिकेपर्यंत जरी पोचली या निमित्तानं तर फार हा उपक्रम कौतुकास्पद ठरेल.
हां सर, हां,
आणि भल्या भल्यांना जे करता येत नाही ते प्रसारमाध्यम करू शकतात, याच्यावर माझा फार मोठा विश्वास आहे.
बरोबर.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसारमाध्यमाला बघितलं जातं, त्यामुळं जर हे सक्षमतेनं तुमचे प्रयत्न चालू आहेत, हे निश्चित कौतुकास्पद आहेत.
मीडियाला.
भविष्यात सुद्धा असे उपक्रम फार राबवता येतील, आपल्याला राबवणं शक्य आहे. त्यासाठी काही टीम तयार करून एखादं न्यूज चॅनेल म्हणजे ताज्या घडामोडी आपण जर लोकांना दाखवत गेलो, चांगले प्रश्न मांडत गेलो, चुकलं तर हे का चुकलं आणि बरोबर आहे तर हे का बरोबर आहे, बरोबर करणाऱ्याची शाबासकी आणि चुकलेल्याला हे तुझं चुकलंय हे सांगायचं जर धाडस अशा कार्यक्रमातून व्हायला लागलं तर निश्चित शहराला काय एक छोटासा का असेना आपण विकासासाठी हातभार लावू शकता. एवढा तुमच्या या गडहिंग्लज Mi Gadhinglajkar कार्यक्रमातून जरी फायदा झाला तरी फार मोठं साधता येईल, एवढं मला या निमित्तानं सांगावं लागेल आणि या उपक्रमाचं निश्चित कौतुक करावं लागेल.
धन्यवाद पाटील साहेब. पाटील सरांना येणारे 17 नगरसेवक हे एखाद्या चाकाच्या आरीप्रमाणे असावेत व त्याचा ड्रायव्हर देखील हा व्यवस्थित असेल तर आपल्याला पाहिजे तसं शासन, पाहिजे तो विकास या नगरसेवकांच्याकडून व असणाऱ्या प्रशासनाकडून गडहिंग्लजकरांना मिळेल अशी सरांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर सरांनी आम्हालाही चार प्रेरणादायी शब्द बोललेत की ज्याच्यामुळं फ्युचरमध्ये आम्हाला कार्य करण्याची स्फूर्ती मिळेल. सर, आपण आपला मौलिक वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
पाहिलं गडहिंग्लजवासियांनो, ज्याला आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो ते पत्रकार मंडळी आणि ती देखील आपल्या गडहिंग्लजची, ही आपला असणारा लोकप्रतिनिधी नगरसेवक हा कसा असला पाहिजेत त्याविषयीच्या या बोलक्या प्रतिक्रिया होत्या, ज्या मी गडहिंग्लजमधील सर्व पत्रकारांना मी या कार्यक्रमामध्ये बोलवलेलं होतं. आपल्या गडहिंग्लजच्या भविष्यासाठी मतदानासाठी चांगला अभ्यासू, भले तो शिक्षित नसेल परंतु अनुभवी असेल, त्याला काम करण्याची उमेद असेल, क्रिएटिव्हिटी असेल, अशा नगरसेवकाला मित्रांनो तुम्ही मतदान करा. अन्यथा परत त्याच जेवणावळी, तीच पाकिटं, त्याच मंडळांना भांडी वाटप, मग हे चालूच आहे. तुम्हीच ठरवा 2 तारखेला. विनंती आहे. Mi Gadhinglajkar, no राजकारण, ओनली समाजकारण.